नमस्कार मंडळी, आज आपल्यासोबत आहे आपला अमळनेरना साने गुरुजीना विचारधारावर चालणारा आणि गांधी तत्वज्ञान पालन करणारा आपला संदीप घोरपडे सर.
नमस्कार.
आपला जो खानदेश आहे हा धुळे, जळगाव, नंदुरबार यांना विकास आणि यांना आर्थिक राजकीय वैशिष्ट्य गण का आपण, पण कुठेतरी ना सांस्कृतिक महत्व लोकांना अजून माहिती नाहीये, ते कुठेतरी कमी आहे, तर त्याबाबत तुम्ही काय सांगशाल?
पहिले तुमले खूप खूप शुभेच्छा दिसू मी की तुमना चॅनलला हाऊ आज पहिला एपिसोड आणि पहिला एपिसोड मनी मुलाखत लिसन तुम्ही सुरू करा ना, हाय मन भाग्य मानस मी. तुम्ही सुरुवातलेच सांगा की आई अमळनेर म्हणजे गुलाब बापूनी कशेल भूमी इले पावन स्पर्शी झाया साने गुरुजीना विचारना. साने गुरुजी विचारमुळे आठे सगळा गांधीवादी लोक तयार झायात आणि गांधी तत्वज्ञानना बी तुम्ही उल्लेख करा की मी तो प्रयत्न करस. देखा, प्रत्येक नानाला दोन बाजू राहते, एक काळी एक पांढरी. आज जग कलियुग म्हण राय ना, मग शंभर टक्का कलियुग राहावं नाही तर या नामा या कलियुगमा सुद्धा चांगला नर पैदा होतील. माले वाटस त्या चांगला नरेशनी किंवा चांगला नारेशनी यादी होई, माले वाटस मन नाव ती यादी मा पाहिजे चांगलाच नाही. आणि म्हणीसन मी समाजासाठी काम करस. तुम्ही पहिलाच प्रश्न टाका सांस्कृतिक. सुदैवातीन मन शिक्षण आहे फिरस्तच आहे.
हां.
म्हणे गरिबीनी परिस्थिती म्हणीसन गुलाब बापू मन आजला मना मामाचकडे शिकाल दाडे. मना मामा म्हणजे कोणता? मन मायना सग्गा भाऊ, मन मायना फुई भाऊ, मन मायना मामे भाऊ, मन मायना मावस भाऊ, या सगळ्यासनी मन जतन काय माले वाढे लाव.
हां.
आणि म्हणीसन मी सगळीकडे फिरलो. मग सगळीकडे फिरत असताना जे लेकरू माय पाहिन दूर रास त्याले कुठेतरी मनमा एक असुरक्षितता रास.
हां. बरोबर.
आणि असा असुरक्षित लेकरू हो मित्र जमाडस आणि ज्याले मित्र जास्त त्याले शोक जास्त, तर माले गणच शोक होतात. मग कोणता कोणता शोक होतात माले? तर माले मी जसं आपण आता तापी थडील गप्पा मारून मी गिरणा थडील बी शिकालो होतो.
हां.
तर गिरणा थडीवर सायगाव नावनं गाव आहे, चाळीसगाव मालेगाव रस्त्यावर.
हां.
तर ते दत्तानी यात्रा भरस आणि ती यात्रा महिनाभर चालस. तर यात्रा महिनाभर चालस, बागायत सगळा एरिया. तर तटे तमाशा होयत, एक रातले चार चार तमाशा.
बापरे.
आणि तमाशा तटे मुक्कामी राहत एक एक महिना. एक महिना तमाशा चाले. मी राहू टाकळीले, टाकळीले म्हणा बठ्ठा जोडीदार गाव जपणं, काही एकना बैल सोडाना, दुसरानं गाडा सोडानं, तिसरानं चाक खराब राहणार तर तिसरानं चाक कडे आणानं आणि ते गाडं लिसन तमाशाला जावानं सायगावले. सायगाव हे पहिला पैलवानेच ना गाव, मग तठेच जावानं तमाशा देखाना. आता एकच तमाशा जर महिनाभर मुक्कामे म्हणजे त्याला रोज काही ना काही नवीन देणं आहे.
बरोबर.
मग त्या तमाशामा वग न्यारा, त्या तमाशामा पवाडा न्यारा, त्या तमाशामा बतावणी न्यारी, त्या असा एकच तमासगीरना महिनाभर किंवा पंधरा दिन, म्हणजे तो तमाशा जितला दिन थांबे तितल्या दिन त्याने कला देखाण्या. मग चौसष्ट कला ह्या ज्या शेत, या सगळ्या चौसष्ट कला आमना तमासगिरास राहतीस आणि त्या तमासगिरेसना तमाशा देखीसन, त्यासनी कला देखीसन, मी खरा कलावंत तयार जाऊ. मग हाऊ जाय तमाशा.
हा.
तमाशा काही काळ पुर पुरता फिरस, कारण तमाशा हाऊ फक्त जत्रासना कालावधी जवळ रास, म्हणजे हंगाम सरस आणि शेतकरी थोडासा आत्मा पैसा लिसन मोकळा रास्ता एवढाच दिन तमाशा राहतस.
तमाशा चालतात.
मग उर्वरित काळ काय, तर उर्वरित काळमा आमना कीर्तनकार येत वारकरी संप्रदायना. वारकरी संप्रदायना कीर्तनकार ह्या अस्सल कलावंत, त्या विविध कला त्यासना राहतीस म्हणीसन त्या लोकेसनं मनोरंजन करू शकतस. कारण त्यासले गावेगाव फिरणं पडत, प्रत्येक गाव काही सारखं राहत नाही, प्रत्येक गावनी बोली भाषा सारखी राहत नाही.
राहत नाही.
बारा मैलवर पाणी बदलस, बारा मैलवर तशी भाषा बदलस, तसा कीर्तनकारले सुद्धा स्वतःले बदल स्वतःमा आत्मसात करणं पडस. मग असा कीर्तन मी ऐकू. पूर्वी नारदीय कीर्तन परंपरा होती आपला या महाराष्ट्र भूमीमा, सातशे वर्षापूर्वी गोष्ट सांगितलं मी, नारदीय परंपरा होती. तर ती नारदीय परंपरा काय होती, तर एकला कीर्तनकार बोली, तो बी उच्चवर्णीय कीर्तनकार राही.
हा. बापरे.
उच्चवर्णीय म्हणजे आपल्याकडे चातुर्वर्ण व्यवस्था होती. मग तुमनामनासारखा बहुजन मधला क्षत्रिय वैश्य शूद्रसले अधिकार नव्हता.
नाही होत.
नारदीय कीर्तनकारांना अधिकार फक्त ब्रह्मवृंदले होता, की जो ब्राह्मण जातली सनीस तो नारदीय कीर्तन करे.
बाप.
आणि नारदीय कीर्तनमा कोणीच बोलाव नाही, तो एकटा कीर्तनकार बोली, तो एकटाच गाणं म्हणी. मग आमनी वारकरी संप्रदायनी परंपरावनी बहुजन समाजनी संत नामदेवसनी हाई सुरू करी, संत नामदेवनी हाई परंपरा सुरू करी तुमना आमना सगळ्यासाठी.
समय.
मग ना नारदीय कीर्तनले काउंटर अटॅक म्हणीसन आपली वारकरी संप्रदायनी कीर्तन परंपरा सुरू जाई. या कीर्तन परंपरामा कीर्तनकार उभा रास, उजवा बाजूले पाच पंचवीस टाळकरी, डावा बाजूले पाच पंचवीस टाळकरी, दोन गायक, पखवाज वादक आणि कीर्तनकार कीर्तन करस.
वादक.
तवय या टाळकरी किंवा मजारला एखादा माणूस प्रमाणना अभंग म्हणस, कीर्तनकार अभंग म्हणस मान्य, पण मजार कोणी कीर्तनले प्रमाण म्हणीसन अभंग म्हणा, कीर्तनकार त्याला रोकाव नाही, त्याला टोकाव नाही, असं सगळं असले दरीसन चालतंच.
हा.
ती वारकरी संप्रदायानी परंपरा या महाराष्ट्र भूमीमान या खानदेशमा शे.
परंपरा.
आणि हाई वालझिरी, वालझिरी सारखं जे ठिकाण आहे त्या वालझिरीले सुद्धा कीर्तनकार जातस आणि आपलं कीर्तन करतस. या कीर्तनकार सगळीकडे फिरतस.
चला तमाशा सांगा, मी तुमले कीर्तन सांग, यानावरच सांस्कृतिक आपली भूक भागत नाही.
नाही.
पहिले गोठाळ्या आहेत, गोठाळ्या. आता गोठाळ्या म्हणजे काय? गोट सांगणारा. जसं साने गुरुजी कथा माला आणि कथाकथन परंपरा होती, तशी या गोठाळ्यासनी परंपरा होती.
बरोबर.
त्या सर्वसाधारण माणूस आहे, फक्त एक गोट त्या रंगाडी रंगाडी सांगेत.
बरोबर.
आणि एक गावमा पाच गल्या, तर त्या पाच गल्यास मा त्या पाच दिन मुक्कामी राहत. हाई गली मा गोट सांगे, मग ती गोट कवय सुरू होय, सगळ्यांना जेवण खावण जाय की रातले तो खाटवर बसे आणि गलीमधल्या आया बाया लेकरे आणि माणसे आजूबाजूला बटे, अंधारा राय, त्या अंधारामा गोट सांगे. मग तो गोट कोणी सांगे? तो रामायण मधली रामनी गोट सांगे, लक्ष्मणनी गोट सांगे, दशरथनी गोट सांगे, श्रावणनी गोट सांगे, महाभारत मधल्या गोष्टी सांगे, कर्णानं वर्णन करे, तो दुर्योधननं वर्णन करे, अर्जुननं वर्णन करे आणि ती गोट रंगाडे. काहीच राहे नाही, त्यांना आगपेटी राहे आणि आगपेटीवर नखना ताल देतो आणि गोट सांगे, त्याला गोठाळ्या म्हणे.
हा. वा.
मग यावरच आपली खानदेशी संस्कृती थांबत नाही. मग आपल्याकडे कानबाया येत, कानबाई मा मग कानबाईना गाणं म्हणान्या, मग बाईसनी त्यांना मग नाचानं, कानबाईना उत्सव कराना आणि आनंद व्यक्त कराना. कानबाई बाजूल करा. वही गायन नावना एक प्रकार होता आपल्याकडे.
हा.
सगळा कलावंत त्यांना मधला अडाणी, अज्ञानी, न शिकेल कलावंत, पण त्यासले त्यांना मधला एक जण कोणीतरी मौखिक परंपरा मधलं वर्णन करी सांगे, तो ध्यानमाठे ध्यानमाठे वावर मग काम करता करता, नागरताना, व करताना, पेरताना, निंदताना, कोळपताना, काही बी करताना तो आपला गुरुनी शिकाडेल कवन, कवन म्हणजे काव्य, ते तो म्हणत राहे दिनभर आणि ते पाठ करे.
निश्चित. हम्म. काव्य.
आणि मग ती वही गायांनी वहीमा लिखेल राहे एखादी गोट आणि ती गोटले रंगाडी रंगाडी सांगा ना. उदाहरणच सांगस मी तुमले, त्याची भाषा अशुद्ध. त्या
हा.
राजाच्या दरबारात प्रधान आला असं तुम्ही म्हणाल तर मग राजा विचारतो आपले येण्याचे कारण, हो त्याले काय विचारे, प्रधानजी आपले येण्याचे कारण तरी काय? हाई हो लयजा होता वही गायनवालाच ना, पण त्या वही गायनमा एक कथा गुफेल राहे, त्या कथामधला पात्र राहे आणि ती वही गायन रातभर चाले.
हा.
वही गायनमा सुद्धा टिंगरी राहे, संबळ राहे, डफ राहे आणि सगळा आमना रातभर काम करीसन, म्हणजे वही गायन करीसन सकाळी आखो आपला बैले चाराले, ढोरेसले पाणी पाजाले, लगेच आपला सालदार राहत त्या त्या जायत.
डबराय.
मग हाई सगळी सांस्कृतिक परंपरा म्हणा खानदेशमा होती आणि म्हणशन म्हणा खानदेश हा समृद्ध, सुखी, आनंदी असा प्रदेश होता.
बरोबर.
अजून गंज.
आणि पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर आपलं खानदेशनं स्वातंत्र्य चळवळमा थोडं योगदान ना धावता आढावा का होईना सांगा पण.
वा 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 वा.
हाऊ खानदेशना प्रदेश म्हणजे जर तुमले महात्मा गांधीजीनं पहिलं वाक्य सांगा की महाराष्ट्र हाऊ चळवळना प्रदेश आहे. म्हणजे जसं मधमाखीनं पोय रास आणि त्या पोयमा माख्या राहतीस, तसं महात्मा गांधीजींनी आपले उपमा दिली होती की आई मधमाखीसनं पोय शे महाराष्ट्र. संपूर्ण देशमा इंग्रजेसना विरोधमा आंदोलन चालत असताना जास्तीत जास्त संख्या महाराष्ट्राना कार्यकर्तासनी होती. महाराष्ट्रमा बी एक सातारा सांगलीकडे शूरवीर माणसे होतात, नाना पाटील सारखा माणसे, पत्री सरकार म्हणत त्याले किंवा प्रति सरकार म्हणत. म्हणजे त्यासनी नाकारेल होतं की इंग्रज राज्य आमले चालाव नाही, आमनं स्वतःना गाव स्वतःना राज्य. आणि म्हणीसन त्यासनी प्रति सरकार स्थापन केलं. मग प्रति सरकारमा जो चुकाय ना त्याले त्या काय करत, हातपाय बांधेत आणि पायवर काठीवरी दणका देत. जसा बैलले आपण पत्री ठोकतस ना तसा पाय त्यासना जाम करीत म्हणजे त्याले प्रति सरकार ऐवजी पत्री सरकार म्हणत.
हा बाप
आणि त्या पत्री सरकारनं आकर्षण सगळीकडे होतं. ते आकर्षण आपला खानदेशले सुद्धा होतं. या अमळनेर मधला आपला डांगरीना उत्तमराव नाना असतील किंवा लीलाताई असतील, ह्या सुद्धा त्या प्रति सरकारमा सामील होतात. जवळ त्या सगळा भूमिगत झाल्यात प्रति सरकारमधला नाना पाटील आणि त्याचा सगळा सैनिक भूमिगत झाल्यात, त्या सगळ्यासले आपण आश्रय दिले खानदेशमा.
बरोबर
खानदेशमा आश्रय दिल म्हणजे आपण आश्रय देवा इथला मोठा नाही, पण त्यासले दपाडेले आपण, म्हणजे आपण छातीना कोट करीत त्यासले दपाडेले आणि ती गोष्ट त्यासले बी आनंद होता. अहो चिमठाना खजिना, धुळा जिल्हामधला चिमठाना खजिना इंग्रज सरकारनं खजिना हाही नाना पाटीलना प्रति सरकारमधला टोळीने लुटेल होता आणि त्यानं स्मारक तटेशे.
बरोबर
आपला अमळनेर मा साने गुरुजी स्मारक आहे.
स्मारक.
साने गुरुजी स्मारक ट्रस्ट समितीनं स्मारक आहे. साने गुरुजी हाऊ विचारवंत तत्वज्ञानी माणूस, शिक्षक मनीसन अमळनेर मा उना अमळनेर मा उना आपला पोरेसमा रमना हॉस्टेलमा म्हणजे बोर्डिंगमा ज्या पोरे आहेत त्यासले मायनं प्रेम देणं आणि त्या प्रेममुळे साने गुरुजी आपला अमळनेरना वय गया. आणि मग त्याच काळमा हे आंदोलन जोरमा चा-, चालायला लागणं, गुरुजींनी नोकरी सोडी आणि स्वातंत्र्यानं आंदोलनमा स्वतःले झोकी देणं. पण त्या गुरुजीनं पत्र उंथ आपला अमळनेरमा आपला उत्तमराव नानाले की उभा महाराष्ट्र एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनामध्ये पेटलेला असताना माझं अमळनेर शांत कसं.
हा
आणि ते पत्र वाच लीलाताईने, उत्तमराव नाना घर नव्हता, लीलाताईने पत्र वाच आणि लीलाताई बाहेरून घोषणा देण्यात, घोषणा देताच गली आली लोके जमनात आणि लीलाताईने सांगा आपल्याला आंदोलन करायचं. आणि बाई निघणी, बाई निघणी, बाईने रस्ता मग कोर्ट लागणं, कोर्ट चेटाड देणं, बाई स्टेशनले गई रेल्वे स्टेशन फुकी देणं, तथाईन फिरसन तहसील कचेरी लिहून तहसील कचेरी फुकी दिनी.
हम्म.
असा आपला अमळनेरना शूरवीरसना इतिहास आहे. आणि माले वाटस की असा जाज्वल्य इतिहास आपला अमळनेरना असताना मनासारखानी दोन चार रुपयाना करता कोणा निंदा होऊ नये, कोणा पायपा जाऊ नये, कोणी हाजाजी करू नये. प्रतिनिधी होत नसू पण मी लोकेशना जनप्रतिनिधी आहे. लोकेशवर अन्याय झाया, अन्याय घडो कोठेही या दुनियेच्या बाजारी, अन्याय घडो शेजारी वा दुनियेच्या बाजारी, मी तिथे जाणार आणि मी जास. आणि ज्या ज्या आंदोलनमा भाग लेता येईल त्या आंदोलनमा भाग लेस, कारण मनावर साने गुरुजींना संस्कार आहेत. मी तत्वज्ञानी म्हणीसन का बरोबर खास तुम्ही गांधी तत्वज्ञान संयम आणि सहनशीलतासाठी मी गांधीजीकडे देखस. मनावर कितला बी अन्याय झाया, मनावर कितला बी अटॅक झाया, मी सहनशीलताना महामेरू बनाना प्रयत्न करस. मी रिॲक्ट व्हस पण बुद्धीतून व्हस, मी व्हस कायदातून व्हस. मी गुद्दाले म्हणजे मुद्दाले गुद्दावरी रिप्लाय देत नाही. म्हणीसन माले वाटस की हाई आपली खानदेशनी भूमी, त्यांना मा अमळनेर हाई अतिशय सुवर्णाक्षरमा लिखासारखं गाव शे आणि या गावनी सेवा करायला मला संधी भेटस, यांना मला आनंद शे. त्यामुळे तुम्ही मला हा प्रश्न विचारा तर मला खूप आनंद आहे. आपलं योगदान जर तुम्ही म्हणशात, जसा धनाजी नाना रावेरना, शिरीष बालकुमार शिरीष नंदुरबारना, आपला चिमठाणा खजिनामा आपला धुळे जिल्हामधला गणज होतात.
रावेरना, नंदुरबार,
तुम्ही चाळीसगाव तालुका मग्यात पंढरनाथ केशव निकम, पुंडलिक केशव निकम या स्वातंत्र्य सैनिक होतात. या सगळा स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्य भेटासाठी आपला जीवनी बाजी लायले आणि ते स्वातंत्र्य कसं टिकाडाना म्हणजे भारत मा स्वातंत्र्य भेटणं ते नेमकं आपले काय भेटी हाही लोकेसले माहित नाही.
माहित नाही.
हाव कायदा कसा राबवणार हाही लोकेसले माहित नाही. हाही हाव देश चालवताना आपली जबाबदारी काय हाही लोकेसले माहित नाही. आपण निवडी देईल सरकारने जबाबदारी काय हाही लोकेसले ध्यानमा येत नाही. म्हणीसन आज आपला देश कदाचित लोकशाहीकडे हुकुमशाहीकडे चालणार. मला वाटस आपली जबाबदारी काय तर सरकार निवडानी जबाबदारी आपली, आणि तेच जबाबदारी जर आपण दोन हजार लिसन तीन हजार लिसन रोट्या खायसन आणि बोट्या खायसन जर प्रतिनिधी निवड दिसूत ते आपले पैसा देतील आणि सरकारना पैसा त्या खातील, आपला देशनी प्रगती व्हावा नाही.
नाही
म्हणीसन मला वाटत की मी ज्या जागावर आहे मी योग्य जागावर आहे. म्हणा आजपासून नाही मागला तीन वर्षापासून चालू आहे की ग्रामसभापासून तर लोकसभापर्यंत प्रत्येक लोकप्रतिनिधी अहो तळमळणा निवडायला पाहिजे, पैसावाला निवडायला नको. आणि पैसावाला असले जर तुम्ही निवाड तर हा देश कंगाल व्हायला टाइम लागाव नाही.
लागाव. तर मंडळी आज ना पहिला एपिसोड तुम्ही दखा आणि कमेंट करा. दुसरा एपिसोड तुमले साने गुरुजीबद्दल आपण सविस्तर माहिती आपला घोरपडे सरस करता येण्याच भेटीन. तर आपला फुल एपिसोडसाठी तयार राहा आणि नवीन असाल तर आपला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय खानदेश.
जय खानदेश, नमस्कार.